तर राम राम मंडळी, तर आपण नाही का आजच्या नाही का आज शुक्रवार आपण गाव चाललो आहे. हे आपलं आज नाही का आपल्या गाडीचं डिझेल संपलं आणि मग गाडी मग जरा पेट्रोल पंप आपल्या गावाच्या थोडंसं बाहेर आहे, मग तिथून जाऊन आपल्या पेट्रोल पंप पेट्रोल पंपात जाऊन तेल घेऊन यायचं आहे. तर चला म्हणलं मित्रांनो, आणि चालता चालता एक ब्लॉग शूट करावं म्हणलं. आता एक एक हातात पिशवी आणि त्याच्याने बॉटल आहे आणि आणावं म्हणलं तेल. तर मग आपल्या चॅनल नवीन असेल लाईक आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. आता आपण निघालो चेन बस आणि आपण त्यांना जोडीला फक्त दसरा राजे दसरा राजाच्या घरी जायचं, दसरा राजाला घ्यायचं, निघायचं आहे आपल्याला आणि जायचं आणि डिझेल घेऊन यायचं. पेट्रोल पंपात दाखवतो काही तुम्हाला. तर चला मित्रांनो, एखादी गाडी भेटली तर भेटली, भेटून जाईल, नाही जर भेटली तर काय आपल्याला पायी पैसे आहेत आपण. तर चला मित्रांनो, तर तर जाऊ आता. चालू आहे बघा जसं त्यांच्या घराच्या आसपास आलो आता नाही का दसऱ्याला घेऊन जातो पेट्रोल पंपावर. तर चला मित्रांनो, करतोय मोर चालू. तर मित्रांनो, तर ते तेल घ्यायला आलो होतो आपल्या आपल्या रिक्षाचं ते डिझेल, तर डिझेल घेतलं, आता चाललो. ते कशी जाता का? तर चला मित्रांनो, आता नाही का घेतलं डिझेल वगैरे, आता ना चाललोय घरी. तसं राजे हे कायच होतं रे.
तर मित्रांनो आता ना ढोरांना पाणी पाजून आलो, आता एकदम ठीक आहे, एकदम मस्त गार हात बसलोय मित्रांनो. तर आता आपले व्हिडिओ संध्याकाळी सात वाजता पडतो आणि आपले सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका, म्हणजे जेणेकरून मला सपोर्ट होईल. आणि आपल्या कमेंट करत जा मित्रांनो, चांगल्या चांगल्या कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले लाईव्ह पाहत जा मित्रांनो. तर आपले दररोजचे शॉर्ट व्हिडिओ आणि ब्लॉग व्हिडिओ पडत राहते आणि लाईव्ह तर चालूच राहतो आपला कंटिन्यू. तर त्यामुळे म्हणतो मित्रांनो, कोण नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. तर चला आता आता मी सध्या बंद करतो, म्हणजे आता एकदम गार चालू बसलो होतो. आता म्हणलं थोडा व्हिडिओ एडिटिंग करावा आणि व्हिडिओ एडिटिंग झाल्यानंतर मग तुम्हाला थोडा अपलोड करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता मी टाकतोय आपला व्हिडिओ आणि चला हा.